बैलगाडचं काम झटक्यावर असते. सकाळ 4ला येऊन रानात 6ला किंवा 6:30ला रानात पोहोचलं. आता 6:30ला उजडत आहे ना, तर 6:30ला चटकून पाताला किंवा जेव्हा येते तेव्हा उतरलं की पाताला लागायचं असते आणि ऊस तोडायचं असते. तर आम्ही आता टाईम किती झाला आहे बघा, हे किती झाला आहे? 7 वाजून 53 मिनटं. म्हणजे आता उलटा मोबाईल तुम्हाला दाखवलं त्याच्यामुळे ते तसं दिसायला लागलं आहे. तर 8 वाजायला लागलेत बराबर. ह्या काय ऊस आमचा एवढा पडलाय. माझ्या मागे चार चार मोळ्या, आपले चार ऊस, चार मोळ्या नाही, चार ऊस. आणि पोरं अजून पाताला नाहीत. तिथं फिरतं मान संगीत तोडते, तर त्याच्या बाबतीत तिथं मदत तोडते. तर ती आधी ती तोडायला लागली या. आता शनी सुरू झालं आहे तिचं तोडायला. तिच्या पप्पानी ते म्हणजे तिच्या सासऱ्यानी त्या 5-6 मोळ्या तोडल्या आता. आणि संगम तर अजून बाथरूमलाच गेलेला आहे. जर असा धंदा केल्यावर धंदा व्हायचा आहे कसा ते तुम्ही सांगा. हां, लेकरं कधी काय फळात आलेत आणि झपझपा तोडायला लागलेत आणि चटकून तोडून वाटायला लागलेत म्हणून तर कधीच नाही. एवढ्या उसरण लागून आता तोडायला लागले 8 वाजता की 8 आता कवाशी घेतात बाथरूममध्ये त्यांच्यालाच माहिती. पण 8च्या पुढं तर आमच्या पाताला कोणी तर कधीच पडत नाही. 8, 9 आणि 10 2 तासात माल 8.5 टन माल करतात आणि भरायला मात्र 2, 2.5, 3 वाजत येतात आम्हाला. रडत पडत कसं तरी असा धंदा करतात आम्ही. आणि काय म्हणते तर बैलगाडीवर लय अवघड आहे हो, लय बेजार होती बैलगाडीवर, कोयत्यावरलं बरं. पण कोयत्यावर मुकदमा मला नाही का रे, गावाकडे पैसे घेताना कसं होत आहे लाख पाताला सहालाच कोयतं टाकावं लागतंय पाताला. ह्याचा आणि बैलगाडीचा आणि ह्याचा इतका फरक पडतोय माहिती आहे का? जे काळजीनं तुडीत आहे ते लवकर कोप्यावर जाते, 12ला जाते बैलगाडीवाले कोप्यावर. आणि जे असं तुडीत आहे 8च्या पुढं ते जातं या पार 3-4 वाजता कोप्यावर. तर आम्ही रोज 6-7 वाजता संध्याकाळी कोप्यावर आहेत. पण मी बी ढिली नाही पडत. ते जितकी निमगळ लावायची का तुम्हाला तितकी निमगळ लावा, सगळा दिवस घेणार, पण माल मला पाहिजे का मी तेवढंच घेऊन जाते. 8-8.5 टनच माल त्यांच्याकडून बी घेऊन जाते. करायची वेळ म्हणून खा प्या हगा काही बी करा, पण पाताला 7:30 वाजता चहा घेऊन येतोय. चहा घेऊन पिऊन हगून आल्याशिवाय तर लेकरं पाताला लागत नाही. अजून पत्ता नाही कोणाचा. आला वाटतं कोणतरी ते तिरपड तिरपड संगम आलाय पलीकून, तबका ते निघले तेव्हा ते. हां, संगीत ते आले, संगम तर आलाच नाही अजून. हे का खोंड असे येते तर असा खेळ आहे लेकराचा. लेकराच्या मनावरचं काम माहिती का? घरचीच पार्टी काल लय मोठ्या मोठ्याने आरडू आरडू टाकला होता, घरची पार्टी घरची पार्टी. पण काल बी 8च वाजलेले होते. पण काय सांगा म्हणून पण ह्यांचा रोजचाच आहे, कळाय तर पाहिजे ना, त्याच्यामुळे आज टाकलं माहिती का व्हिडिओ. आलात का रे वाघा हो? अरे वाघा नाही तुम्ही लांडगे आहेत, बाजूला बाजूला पळतात लांडगे हो. तेव्हा का ते गार तेवढं निघूस तर त्यांना पाहिजे माहिती का? तेव्हा का ते शोटर निघल्यावरच ऊस तुटत, तोवर नाही तुटत. एक ऊस बी नाही माझं नाही का?